स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, लातूर जिल्हा पोलीस शिपाई चालकची मित्रांनो फायनल लिस्ट लागलेली आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, खुल्या प्रवर्गासाठी आणि सर्व जे कास्ट आहे सर्वांसाठी ही अप अपडेट आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. महिला आणि पुरुष सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उमेदवारांसाठी काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं दर गुणवत्तेनुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती प्रोव्हिजनल निवड यादी अठरा सात दोन हजार चोवीस. तर मित्रांनो आजची बघू शकता डेट आहे. महाराष्ट्र शासन अधिसूचना गृह विभाग, तर एम पी एस इथं बघू शकता मित्रांनो, च्या शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणीस, त्यानंतर पोलीस भरतीमध्ये चालक या अनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन अधिसूचना व त्यांचे परिपत्रक सुधारणा. तर पोलीस भरतीसाठी दोन हजार तेवीसमध्ये प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या, तर मित्रांनो इथं बघू शकता की तयार करण्यात आलेल्या ज्या निवड यादीत उमेदवार आहेत तर त्यांची तात्पुरती प्रोव्हिजनल निवड यादीमध्ये समावेश करण्यात आला झाला म्हणून त्यांची नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजू नये. बघू शकता, तर यामध्ये बदल पण होऊ शकतो. आणि अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके मुंबई यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. तसेच सदरहू तात्पुरती निवड यादी ही उमेदवारांनी ऑनलाईन भरलेला आवेदन अर्ज, मूळ कागदपत्र व प्रमाणपत्रे तसेच भरती निकषांची पूर्तता करून पडताळणी यांच्या अनुषंगाने उमेदवार ऑनलाईन भरलेले आवेदन अर्जप्रमाणे विविध कालावधीमध्ये मूळ कागदपत्र व पोलीस शिपाई चालक या पदासाठी विविध अटी पूर्ण करू शकणार नाहीत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की यांची निवड यादी करण्यात आलेली आहे अप्पर पोलीस महासंचालक यांची. तर खुल्या प्रवर्गासाठी इथं बघू शकता की खुल्या प्रवर्ग इथं इथं चेस नंबर वगैरे देण्यात आलेले आहे. तर जन्मतारीख बघू शकता की सत्तेचाळीस प्लस नव्वद अशी निवड झालेली आहे मित्रांनो. आणि एस बी सीची आहे, ठीक आहे, एस बी सीमधून म्हणजे ओपन जनरलची निव प्रवर्गनीय उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आहे. तर ओ बी सी चौवेचाळीस प्लस त्र्याण्णव, एन टी सी चौवेचाळीस प्लस त्र्याण्णव पेपरमध्ये, ठीक आहे, आणि एन टी सी पन्नास प्लस सत्याऐंशी आणि सत्तेचाळीस प्लस नव्वद. तर मित्रांनो बघू शकता उमेदवारांचे नाव पण देण्यात आले आहे, इथं त्यांचा चेस क्रमांक देण्यात आलेला आहे. तर याच्यावरून तुम्ही समजू शकता की चालकचं ग्राउंड जे आहे मित्रांनो ते चाळीस प्लसच असलं पाहिजे, बेचाळीस चौवेचाळीस, तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होऊ शकता. आपल्याला ही आयडिया आहे त्याच्यावरून. तर सेकंड दुसरी कास्ट बघू शकता इथं फिमेल महिलांसाठी बघू शक बघू शकता एस बी सी पन्नास प्लस एकोणऐंशी रिटर्न सिलेक्शन झालेले आहे एस बी सीमधून, आणि एस सीमधून सत्तेचाळीस प्लस एकोणऐंशी आणि ओपनमध्ये बघू शकता सत्तेचाळीस प्लस त्र्याहत्तर. तर मा जे खुला माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन प्रवर्ग उमेदवारांची तात्पुरती निवड यादी बघू शकता. इथं बघू शकता सहा सहा दोन हजार एकोणीसशे शहाऐंशी. इथं ओपनसाठी बघू शकता पन्नास प्लस पंच्याहत्तर आणि एस सीसाठी बघू शकता मित्रांनो इथं सत्तेचाळीस प्लस त्र्याऐंशी रिटर्न. तर मित्रांनो अशा पद्धतीने जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे चालक या भरतीचा. तर नेक्स्ट बघा मित्रांनो, एस सी काय कॅटेगरी बघू शकता, फिजिकल तीस आणि रिटर्न एक्झाम पंच्याऐंशी, एकशे पंधरामध्ये त्यांची निवड झालेली आहे. तर मित्रांनो इथं फायनल मार्क्स पण देण्यात आलेले आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मार्क देण्यात आलेले आहे. महिला आणि पुरुष दोघींच्या इथं प्रोव्हिजनल निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो इथं बघू शकता की एस बी सी बघू शकता, फिजिकल रिटर्न महिला उमेदवार बघू शकता, इथं मेल प्लस फिमेल इथं देण्यात आलेली आहे यादी. तर ई डब्ल्यू एससाठी बघू शकता चौवेचाळीस प्लस नव्वद एकशे चौतीसमध्ये तुमचं फायनल काम झालेलं आहे खुल्या प्रवर्गासाठी. तर मित्रांनो ही लातूरची ही चालकची अपडेट आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने इथं ग्राउंडमध्ये मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर बघू शकता एन टी सी बघू शकता पंचेचाळीस प्लस नव्वद एकशे पस्तीस. ठीक आहे, संपूर्ण कास्टवाईज इथं माहिती आहे. S B C, N T C, N T C, V J A, V J T D सत्तेचाळीस प्लस. मित्रांनो चालकचं ग्राउंड बघू शकता की कोणीही तुम्हाला चाळीस प्लसच दिसतं आहे इथं, त्यामुळे बघू शकता तुम्ही. तर उमेदवारांना इथं एस बी सी वगैरे सर्व गुण इथं देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, एस बी सी महिला प्रवर्गणी आहे उमेदवारांची तात्पुरती. इथं जे बाकीचे आहेत मित्रांनो ते वेटिंगवाले आहेत, वेटिंग लिस्ट इथं बघू शकता हे वेटिंग. ठीक आहे, तर वेटिंगवाले जे उमेदवार आहेत ते प्रोव्हिजनल वेटिंग यादी. ठीक आहे, तर मित्रांनो यांना बो बोलवण्यात येणार आहे. इथं बघू शकता कशा पद्धतीनं माहिती देण्यात आलेली आहे. तर उमेदवारांच्या सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांना त्यांना जर वरीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्तेनुसार प्रवर्ग तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी याबाबत कसल्याही स्वरूपाचा आक्षेप असेल तर त्यांनी सदरचा आक्षेप तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी यांची प्रसिद्ध झाल्यापासून चोवीस तासाच्या आत, म्हणजे तुम्हाला चोवीस तासाच्या आत हे करायचं आहे मित्रांनो, तिथं आक्षेप तुम्हाला नोंदवायचा आहे. आणि इथं बघू शकता यानंतरचे प्राप्त झालेले आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. बघू शकता विविध कालावधीमुळे इथं त्यांनी यादी दिलेली आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. इथं सूचना पण देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, त्यामुळे बघू शकता मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने चालकचं ग्राउंडचं मेरिट लागलेलं आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती पोलीस भरती संदर्भात आपल्याला भेटत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.